मंडळी, तब्बल सहा हजार कोटी रुपये इतके कर्ज बुडवून परदेशात गेलेला विजय मल्ल्या एका podcast ला दिलेल्या मुलाखतीतून आता समोर आलाय. त्यात तो असं सांगतोय की मी जे पैसे घेतले होते ते फेडत आणलेत आणि सगळीकडून माझ्यावर जे आरोप झाले ते खोटे आहेत. मी फरार असेन पण चोर नाहीये. गेली काही वर्ष विजय मल्ल्या या नावाभोवती आजवर कितीतरी चर्चा झाल्यात. कधी टिपू सुलतानची तलवार चाळीस कोटीला विकत घेणारा विजय मल्ल्या आपल्या खर्चामुळे चर्चेत होता, तर कुठे एफ वन रेसमध्ये भारतातर्फे टीम बनवून तिथेही त्याने हवा केली. पुढे किंगफिशर एअरलाइन्स विमानसेवा चालू केली, मात्र ती सुद्धा नंतर तोट्यात आली. आता यामुळे तो गेली कितीतरी वर्ष लोकांसमोर येत नव्हता. यातच आता raj shamani याच्या podcast मध्ये त्याने येऊन आता काही खुलासे केलेत, त्यामुळे लोकांसह सरकारचेही कान तिकडे वळलेत. आता तो काय काय म्हणालाय हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, विजय मल्ल्या हे नाव भारतीयांना नवीन नाहीये. कितीतरी आरोप त्याच्यावर झाले आहेत. यातच त्यांनी नुकताच एका युट्यूबरला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी आजवरच्या आरोपाचं खंडन केलंय, तर काही चुकांची माफी देखील मागितली. सगळ्यात पहिलं तर त्याने त्या मुलाखतीत काय म्हणले हे आपण पाहणार आहोत. मंडळी, विजय मल्ल्याने त्या podcast मध्ये भारतात परतण्याबाबत प्रतिक्रियाही दिलेली आहे. मल्ल्याने सांगितलं की भारतात निष्पक्ष खटला आणि सन्मानात्मक जीवनाची हमी नाही, त्यामुळे त्यांचे भारतात परतणे कठीण आहे. मात्र मल्ल्याने एक अट अशी घातली आणि म्हटलं की जर भारतात निष्पक्ष खटला आणि सन्मानात्मक जीवन याची खात्री मिळाली तर मी त्याबद्दल गांभीर्याने विचार करेन. पुढे ते असंही म्हणतात की भारतीय तुरुंगामध्ये कलम तीनचे उल्लंघन होतंय. यात भारत सरकार काही लोकांना ब्रिटनमधून भारतात परत आणण्याचा प्रयत्न करत आहे, पण ब्रिटन न्यायालय भारतातील तुरुंगामध्ये मानवी हक्कांचा आदर केला जातो की नाही याचा विचार करतायत. विजय मल्ल्याने भारतातून पळून जाणे आणि परत न येण्यावर प्रतिक्रिया दिली. मल्ल्या म्हणाले की तुम्ही मला फरार म्हणू शकता पण चोर म्हणू नका. मला चोर का म्हटलं जातंय? मी चोरी कुठे केली आहे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. मी पळून गेलेलो नाहीये, पण पूर्वनियोजित वेळापत्रकानुसार भारतावर गेलो होतो, त्यामुळे माझ्यावर आरोप हे खोटे आहेत. यातच त्याने किंगफिशर कर्मचाऱ्यांची माफी सुद्धा मागितली. podcast मध्ये विजय मल्ल्या असं म्हणतात की किंगफिशर एअरलाईन्सच्या अपयशाबद्दल मी या सर्वांची माफी मागतोय. परिस्थिती दाखवल्यापेक्षा जास्त कठीण होती, पण संभाषणादरम्यान मल्ल्याने बाकी मुद्दे सुद्धा टाळले होते. ते पुढे असंही म्हणाले की मी जे कर्ज घेतलं होतं ते सर्व फेडत आणलंय. ते असंही म्हणतात की सहा हजार दोनशे कोटीचं कर्ज वसूल करताना माझ्याकडून चौदा हजार कोटी वसूल केलेत. आता यातच परदेशात पळून मी गेलो नव्हतो, तर तत्कालीन मंत्री अरुण जेटली यांना मी भेटलो होतो. मी जिनिवाला जातोय असं त्यांनी सांगितलं, मात्र नंतर माझा पासपोर्ट रद्द केला आणि मी लंडनमध्येच अडकलो. हा कोणताही पळून जाण्याचा प्लॅन नव्हता, तर मी अडकलो होतो, त्यामुळे माझ्यावरचे आरोप हे खोटे आहेत. आता या विजय मल्ल्याचे बॅकग्राऊंड थोडे आपण जाणून घेऊयात. मंडळी, विजय मल्ल्या हे एकेकाळी किंग ऑफ गुड टाइम्स म्हणून ओळखले जात होते. युनायटेड ब्रुअरीज आणि किंगफिशरचे मालक विजय मल्ल्या आज भारतासाठी फरार आहेत. त्यांचे आयुष्य एखाद्या बॉलिवूड सिनेमापेक्षा कमी राहिलेलं नाहीये. लक्झरी, प्रसिद्धी आणि नंतर अचानक वाद आणि कर्जाच्या ओझ्याने दबलेले त्यांचं लाईफ आहे. कितीतरी वर्षाच्या मौनानंतर ते अलीकडे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर raj शमानीच्या podcast वर दिसले आणि त्यांनी त्यांची कहाणी सांगितली. त्यांनी दावा केला की भारतीय माध्यमांनी त्यांना चोर आणि फरार बनवलं, पण वास्तव वेगळंच आहे. podcast मध्ये मल्ल्या यांनी त्यांचं जीवन, व्यवसाय आणि वादांबद्दल उघडपणे सांगितले.
मल्ल्यांचा जन्म कोलकाता इथे झाला आणि ते बंगळुरू आणि कोलकाता इथे दोन्हीकडे वाढले. त्यांचे वडील विठ्ठल mallya हे एक व्यापारी होते. शिक्षणासोबतच त्यांना लहानपणापासूनच त्याच्या वडिलांच्या कंपनीत प्रशिक्षणार्थी म्हणून काम करावं लागलं. अगदी कॉलेजमध्ये असताना त्याला फक्त चारशे रुपये स्टायपेंड देण्यात आला होता आणि तो पुढे वाढवला गेला नाही. पुढे मोठं झाल्यावर त्यांनी किंगफिशर बियर पुन्हा लॉन्च केली. त्यांनी संगीत, फॅशन, मोटर स्पोर्ट्स आणि जीवनशैलीद्वारे आपल्या ब्रँडिंगमध्ये सुधारणा केली. किंग ऑफ गुड टाइम्स हा टॅग त्यांनी स्वतःला दिला नव्हता, तर माध्यमांनी त्यांना दिला होता. त्यांना युबी ग्रुप अंतर्गत दारू, पेंट्स, फार्मा, रेसिंग एअरलाइन्स यासारख्या क्षेत्रात आपला व्यवसाय वाढवला. त्यांनी बर्जर पेंट्स विकत घेतलं आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ते भारतातील पहिल्या जागतिक उद्योगपतींपैकी एक बनले होते. दोन हजार पाच मध्ये त्यांनी किंगफिशर एअरलाइन्स सुरू केली, जी भारतातील पहिली प्रीमियम एअरलाईन होती. आता त्यांच्या पडझडीची सुरुवात कधी झाली ते पण पाहूयात. दोन हजार आठची जागतिक मंदी, इंधनाच्या किमती आणि भारत सरकारच्या धोरणांमुळे एअरलाईनवर खूप दबाव आला. त्यांनी तत्कालीन अर्थमंत्री प्रणव मुखर्जी यांच्याकडून आकार कमी करण्यासाठी परवानगी मागितली होती, परंतु सरकारने नकार दिला आणि बँका त्याला पाठिंबा देतील असं सांगितलं. त्यामुळे सहा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज त्यांचं झालं आणि एअरलाईन ही हळूहळू बंद पडली. मल्ल्यांचा दावा आहे की त्यांनी प्रत्येक कर्जावर वैयक्तिक हमी दिली होती. सरकारने चौदा हजार शंभर कोटी रुपये वसूल केले आहेत, तर कर्जाची रक्कम फक्त सहा हजार दोनशे तीन कोटी रुपये होती. तो पुढे असंही म्हणतो, जर मी बँकेची फसवणूक केली असती तर हे पैसे मी वसूल करून दिले असते का? एअरलाईनसाठी घेतलेले कर्ज एफ वन आरसीबी आणि खाजगी जीवनावर खर्च केल्याच्या आरोपाला त्याने खोटं म्हटले. आता त्याच्यामध्ये एफ वन टीमनं त्याऐवजी एअरलाईनला निधी हस्तांतरित केला होता. सेटलमेंट ऑफर चार वेळा केला गेला, परंतु बँकांनी सीबीआयच्या भीतीने त्या नाकारल्या होत्या. मीडियाने त्याला चोर आणि फरार बनवलं. तो पुढे म्हणतो की त्याने कधीही कोणाचे पैसे वाया घालवले नाहीयेत, त्याने फक्त स्वतःचे पैसे खर्च केले. त्याची जीवनशैली कदाचित भव्य असेल, परंतु त्याला त्याची लाज वाटत नाही. किंगफिशर ब्रँडला अधिक तरुण बनवण्यासाठी त्याने रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू म्हणजेच आरसीबीला खरेदी केलं. तो स्वतः त्याच्या सर्व ब्रँडचा अँबॅसेडर बनला होता. दोन मार्च दोन हजार सोळा रोजी तो देश सोडून गेला. अगदी पंधरा एप्रिल रोजी त्याचा पासपोर्ट निलंबित करण्यात आला आणि चोवीस एप्रिल रोजी तो रद्द करण्यात आला. तो म्हणतो की मी देश सोडून पळून गेलेलो नाहीये, तर कायदेशीररित्या निघून गेलोय. त्याला भारतात परत यायला हे आवडेल का? याबद्दल podcast मध्ये mallya स्पष्टपणे असं म्हणतो की जर त्याला निष्पक्ष खटल्याची हमी मिळाली तर तो नक्कीच परत येईल. भारतातील कोणतीही व्यवस्था ही भ्रष्टाचारापासून अस्पृश्य नाही आणि मीडिया ट्रायलने त्याला दोषी सिद्ध केलेले असं त्याचं मत आहे. त्याला किंगफिशर वेळेवर बंद न केल्याबद्दल पश्चाताप होतोय. तो कबूल करतो की नोकऱ्या वाचवण्यात आणि सरकारचं पालन करण्यात त्याने चूक केली. पण मंडळी, विजय मल्ल्याने दिलेले या मुलाखतीत मांडलेले मुद्दे आणि त्यातील लोकांनी केलेल्या आरोपांवर केलेले खंडन यावर तुमचंही काय मत आहे? कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.